हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार आणि छान असा आज योग जुळून आला, म्हणजे आज दत्तजयंती पण आहे. त्यामुळे मी छान छान सगळे पूजा केलेल्या आहेत. सर्व छान छान अशा रांगोळ्या काढल्या आहेत दरवाजामध्ये, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आहे छान छानमध्ये. तसेच तुलसी वृंदावनामध्ये पण, वृंदावनाच्या पुढ्यात पण छान अशी रांगोळी काढली. हे सर्व तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, पण त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला पाहिजे. बघा, छान अशी माझी आई नटलेली आहे आणि मी पण आज पिवळी साडी घातली आहे, कारण आज आहे दत्त जयंती. हा आहे सकाळी सकाळी 6 वाजताच सुरुवात केली आहे मी. पहिल्यांदा पाणी भरण्यापासून सकाळी 6 वाजता पाणी येतं, त्यासाठी मी अगोदर सर्व ही भांडी काढली आहे देवाची घासण्यासाठी. आणि लाईट गेली तितक्यातच काळोखामध्येच मी भांडी घासून सगळं भरून पाणी पाहिजे ते भरून घेतलं. हे बघा, एवढी लक्क भांडी घासून घेतली सर्व. ॲक्च्युली मी कालच भांडी घासली होती, पण थोडी काळी पडली, परत घासली. आणि हा व्हिडिओ माझा आहे आदल्या दिवशीचा, म्हणजे बुधवारचा. मी हे देवीच्या पाठीमागे एक असं डेकोरेशन छोटंसं माझ्याकडे जेवढ्या वस्तू अवेलेबल होत्या त्यामध्ये मी बनवलं होतं. गेल्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. आता त्यावेळी मी हा पिंक कलरचा कपडा पाठीमागे आता मी चेंज करते. या गुरुवारी हा ग्रीन कलरचा कपडा लावते आहे. मला खूप आवडतं असं काही काही म्हणजे अवेलेबल असलेल्या वस्तूंचाच वापर करून मी छान छान अशी काही ना काही कलाकुसर करत असते. छान वाटतं मला बघायला. आता दुसऱ्या गुरुवारी दत्तजयंती पण आहे, त्यामुळे मी पिवळ्या कलरची साडी आईला घातली आहे. साडी पण मी स्वतः शिवलेली आहे, तुम्हाला दिसेलच पुढील व्हिडिओमध्ये. आता हे मी ग्रीन कलरचं ना कपडा माझ्याकडे होता अवेलेबल, तो लावून घेतला आणि इथे दोन्ही साईडला हे लटकन छान दिसत आहेत. पण ॲक्च्युली काय झालं की मी देवीला एवढं मोठं हे घातलेलं तुम्हाला दाखवेन पुढे, त्यामुळे दिसतच नव्हतं पाठचं बॅकग्राऊंड. आता हा माझ्याकडे एक 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस होता. थोडा साडी छोटीच झाली, म्हणजे कशी जास्त कपडा मोठा नव्हता, 80 सेंटीमीटरमध्ये जास्त मिऱ्या नाही आल्या, तरी पण छान झाली साडी ही. त्यासाठी मी ही 8 इंचाचं पहिल्यांदा इकडच्या काठाच्या साईडने मी कापून घेतला कपडा. सोपी आहे फ्रेंड्स, तुम्ही पण शिवू शकता, काही जड नाही याच्यामध्ये. आपल्याकडे काठपदराचा ब्लाऊज पीस असेल तर नक्की शिवा तुम्ही, अशी बघा. आणि हाताने तुमच्याकडे जर मशीन अवेलेबल नसेल तर हाताच्या साहाय्याने पण छान येते शिवायला. आता हे मी काय कुठे शिकले नाही आहे, फक्त मी ह्या यूट्यूबच्या माध्यमाद्वारे बघून बघून हे सर्व करते किंवा बनवते. हे बघा, आता मी मधोमध दोन भाग करून दोन्ही साईडने ऑपोजिट छान अशा चुण्या घालून घेतल्या आणि त्याला पिनअप केलं पहिल्यांदा, म्हणजे आपल्याला शिवायला बरं पडेल, नाही तर फार वेळ लागेल.
इथे शिवून घेतला. आता वरच्या साईडने मी जवळ करून घेते, म्हणजे छान अशी साडी राहील दोन्ही बाजूंनी. मी एक शॉर्ट टाकला आहे, तो पण तुम्ही बघू शकता साडीचा. आता इथे मधोमध पट्टी लावून घेते मी. ही 2 इंचाची पट्टी घेतली आहे. असे दोन भाग करून दोन्ही साईडने बरोबर लावून घेते. मग छान दिसते साडी काठपदराची आईला. तुम्ही पण शिवा, तुमच्याकडे जर काठपदराचा ब्लाऊज पीस असेल तर. आता हे बघा, इथे माझी शिवून झालेली आहे. माझ्याकडे ही लेस होती मागच्या पण मी एका साडीला लावली होती, त्यातून उरलेली ही लेस मी मधोमध लावते, कारण माझ्याकडे काठ आता राहिलेला नाही आहे. 80 सेंटीमीटरमध्ये छोटंसंच. हे बघा आता किती छान दिसते आहे, लक्ष्मीच्या नाण्यांसारखी ती लेस आहे. झाली साडी. आता मी कशी सजवली ती दाखवते. आधी बघितली मी लगोलग. हे बघा किती मस्त दिसते पिवळ्या साडीमध्ये. दत्त जयंतीच्या निमित्ताने मी म्हटलं पिवळी साडी घालूया आज, दत्तगुरूंच्या आवडीचा कलर. त्यानंतर मी इथे पाठीमागे आईला वेणी, म्हणजे मी फर्स्ट टाईम बनवली त्यामुळे थोडं चुकलं असेल माझं, माफ करा. फर्स्ट टाईम मी ट्राय केलं आहे बघून, ते पण मी यूट्यूबवरच बघितलं आणि ट्राय केलं. त्यासाठी मी पहिल्यांदा आईचे वेणीचं माप काढून घेतलं केवढं आहे ते, पण जास्तच झालं, ते कमी घेतलं पाहिजे होते. बघू शकता मी व्हिडिओमध्ये बनवलं आहे तसं. या दोन्ही साईडने थोडे थोडे कागदाचे स्टिकर लावले पाहिजे होते, कारण <laughs> जसजशी संध्याकाळ होत होती तस तशी ती पानं पण अशी खाली हे व्हायला लागलेली, कारण त्याची पिना कोमजली पानं, त्यावर त्या पिना पण निसटल्या. त्यामुळे आता माझ्या लक्षात आलं, फर्स्ट टाईम बनवलं होतं मी हे. आता नेक्स्ट टाईम बनवताना मी सगळी याची छान अशी व्यवस्थित मांडणी करून घेईन आणि नंतरच बनवेन. माणूस पहिल्यांदा चुकतोच, एकदा दोनदा चुकतोच, पण फर्स्ट टाईम बनवली तरी खूप छान बनलेली. तुम्ही बघा नंतर किती मी छान. आता ही सगळी पानं मी अशी पिनअप करून घेतली स्टॅपलरच्या साहाय्याने. ॲक्च्युली ती सुईच्या साहाय्यानेच शिवून घेतली पाहिजे होती. आणि इथे आता मी बघा कशी फुलं दिसतील कुठल्या प्रकार ह्याच्यामध्ये छान, ते मी पहिल्यांदा अशी लावून घेतली. लावून कशी बघते कुठे कुठलं फूल छान दिसेल असं पहिल्यांदा आपण मांडणी करून घ्यायची आणि नंतर त्याला अशी चिटकवलं ॲक्च्युली मी ते, पण नंतर चिटकवल्यामुळे ती हळूहळू संध्याकाळ, कारण मी दुसऱ्या दिवशी त्याच्यावर थोडं पाणी मारलं ताजं राहण्यासाठी, ते मग ते डबल सायडेड टेप ती हे झाली पाणी मारल्यामुळे, आणि नंतर हळूहळू ती फुलं पण पडायला लागली होती. आता नेक्स्ट टाईम लक्षात ठेवीन मी की हे शिवलं पाहिजे सुईच्या साहाय्याने, मग काही होणार नाही. हे बघा आता हे माझं हे फायनल झालं आहे. आता मी चिटकवून घेते डबल सायडेड टेपने. छान दिसत होतं हे पाठीमा स्टार्टिंगला मी लावलं होतं ते.
यूट्यूबच्याद्वारे मी हे बघून बघून केलं आहे. यूट्यूबमुळे मी बरंच काही शिकले फ्रेंड्स. खरंच यूट्यूबच्या सहाय्याने आपण बरंच काही शिकू शकतो. मी खूप छान छान सगळं रेसिपीज शिकले, कपडे वगैरे, स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवते यूट्यूबच्या सहाय्याने. कलाकुसर सगळं भेटतं बघायला यूट्यूबवर आजकाल. आणि हे बघा, ही रांगोळीचं साचा, कारण उद्या सगळीच घाई होणार होती म्हणून मी म्हटलं ही रेडीमेड रांगोळी ही मीच बनवली आहे फ्रेंड्स. ही गेल्या वर्षी मी दिवाळीला बनवली होती. ॲक्च्युली दिवाळीच्या वेळी मला गावी जायचं होतं आणि कोण रांगोळी काढणार नाही माझ्या घरी, म्हणून मी हे अगोदरच असा साचा बनवून रांगोळी हे करून गावी गेली होती. कारण मुलांना काय रांगोळी येत नाही, येत असली तरी काय मुलं अशी जास्त इंटरेस्ट घेत नाही, मुली असतात तर इंटरेस्ट घेतात त्यामध्ये. हे बघा, हे तुम्हाला बघायची रांगोळी जर हे अशी प्रकारची तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला परत दाखवीन स्टार्टिंगपासून कशी बनवली. मी ही एका पहिल्यांदा पुट्टा कार्डबोर्डच्या ह्याच्यावर मी एक कमळ असं काढून घेतलेलं कागदाच्या साहाय्याने, चार बाजूला चार ते हे करून घेतले मी कोरून आणि त्याच्यावर पेनाच्या साहाय्याने आखून मी नंतर इथे मी हे लोकर चिटकवून घेतली, त्यामुळे छान अशी बॉर्डर तयार झाली. आणि त्या बॉर्डरमुळे ही कमळं किती छान उठून दिसत आहेत बघा. जास्त वेळ लागत नाही ह्या रांगोळीला, पटापट आपली रेडी असले की छान अशी रांगोळी त्याच्यामध्ये स्प्रेड करायची. फक्त रांगोळीचे साचा भेटतात ते विकत, पण आपण स्वतःहून बनवले तर किती सुंदर दिसतात बघा. आणि आपण स्वतःहून बनवलेल्या गोष्टीचं काय महत्त्व वेगळंच असतं आणि त्याचा आनंद. हे तुम्ही अशी नक्की बनवा फ्रेंड्स, किती छान बनते आणि छान दिसते. मी हे दाखवेन तुम्हाला छान दिसते कशी ती. आता मी ही चार बाजूला चार अशी हार्ट काढली आहे. हे हार्ट ॲक्च्युली रेड कलरने काढली पाहिजे होती, पण कसं पिंक आणि रेडचा दोन्ही कलर डार्कच होतील म्हणून मी येलो कलर टाकला इथे. हे बघा, आता हार्टमध्ये मी येलो कलर टाकला आणि इथे मी रेड कलर टाकला आहे. तर ते इथे काय आपल्याला आखणी करायला नको, जिथे जसं हे आहे त्याच्यात रांगोळी फक्त स्प्रेड करायची. ही सगळी मी उद्या मला गुरुवारच्या दिवशी बरंच, कारण दत्तजयंती आहे, सर्वच पूजा एकदम आलेल्या होत्या, अन्नपूर्णा जयंती पण होती छान. त्यामुळे मी म्हटलं मला उद्या सगळी घाई होईल म्हणून मी हे सगळं आदल्या दिवशीच रेडी करून ठेवलेलं. रांगोळी दरवाजाच्या बाहेर ही उंबरठ्याच्या पुढ्यात घातली मी त्याच दिवशी, गुरुवारच्या दिवशी, पण ही साईडला ठेवण्यासाठी आदल्या दिवशी रेडी करून ठेवली, कारण उद्या पण ह्या रांगोळीला मला अर्धा पाऊण तास जाईलच ना तिथे फुकट. हे बघा, आता याचा फायनल लुक बघा किती छान. आणि याच्यावर आपण दिवा ठेवला की किती मस्त दिसते. मध्ये चार मी माझ्याकडे काचा होत्या छोट्या, त्या लावल्यात. आता दत्त जयंती आणि गुरुवारचा हा सकाळचा आंघोळ वगैरे भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मी पहिल्यांदा दरवाजामध्ये उंबरठा लेपन करून घेतलं. आणि उंबरठा लेपन बघा छान किती वाटते, सुकायला ठेवलं आहे. आणि इथे मी हे पहिल्यांदा 4 कलर लाईनमध्ये स्प्रेड करून घेतले आणि त्याच्यावर व्हाईट कलरने मला जेवढे डिझाईन्स येतात, म्हणजे जास्त करून मी कमळ घालते असं. साऊथ साईडला बघा असेच कमळाच्याच डिझाईन असतात जास्त करून उंबरठ्याच्या सामने, म्हणून मी हल्ली हे कमळच घालते, मला खूप आवडतं हे आणि फटकन होतं. बोटाने नाही घालत, वेळ लागतो बोटाने. हे बघा आता सगळं माझ्या उंबरठ्याच्या बाहेरच्या दरवाजाच्या सामने ठेवली आहे ही बघा रांगोळी. आणि हे सगळं उंबरठा पूजन झालेलं आहे, तुळशी, बाहेरची तुळशी, अशी सगळी मी पूजा करून उंबरठ्याची झाल्यानंतर मी आता सर्व देवपूजेला सुरुवात केली. पहिल्यांदा गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला आणि आता लक्ष्मी मातेला छान छान मंत्र जपत मी सगळ्या देवांना आज अभिषेक करून घेते. रोज तर अभिषेक करते, दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा. रेग्युलर पंचामृताचा नाही करत, गुरुवार, मंगळवार, सोमवार असं करते. घरात जसं अवेलेबल असेल त्या गोष्टीने मी करते. आता लक्ष्मी मातेला हळदीचा आणि कुंकवाचा पण अभिषेक करून घेते. आज छानच दिवस होता, सगळंच योग किती छान जुळून आलेला. दत्त जयंती पण होती आणि आपल्या पूजेचे पण भरपूर सेवा घडणार होत्या आज. हे मी श्रीयंत्रावर पण अभिषेक करून घेते, छान असे मंत्र म्हणत म्हणत. खूप आज प्रसन्न वाटत होतं वातावरण. हळदी कुंकवाचा पण मी अभिषेक केला श्रीयंत्रावर. सर्व हे झाल्यानंतर मी आता स्वामी महाराजांना अभिषेक घालणार आहे, कारण आज गुरुवार पण आहे. ॲक्च्युली दर गुरुवारी मी हे पंचामृताचा करतच असते अभिषेक आणि दर गुरुवारी आरती पण करते स्वामी महाराजांची. रोज काय मला नाही पॉसिबल होत. स्वामी महाराज आज वाचन बिचन पण भरपूर होतं असं दत्त जयंतीचं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक राजाधिराज.
रोज तर असतंच नित्यसेवेचं, पण आज कसं दत्त जयंती असल्यामुळे गुरुचरित्र पण वाचायचं होतं. माझं पूर्ण नाही तो पाठ, जो त्रिमूर्तीचा अवतार होता ना, तो पाठ वाचायचा होता.
ॲक्च्युली मी पहिल्यांदा बैठकीला जायची, पण मला माझे काही ऑपरेशन झाले, त्यामुळे मला बसायला नाही भेटत एवढा वेळ, म्हणून मी नाही आता जात बैठकीला. घरी मी हे करायची, जास्त वेळ मला बसायला नाही मिळत कमरेच्या ऑपरेशनमुळे. 2-3 वेळा ऑपरेशन झालं आहे माझं, त्यामुळे मी आता बैठकीला नाही जात. मग घरी मला सेवा स्वामी महाराजांची करायची होती घरातूनच, त्यामुळे मी गेल्या 2-4 म्हणजे कोरोनानंतर मी स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात केली आणि त्यामुळे मला खूप असे चांगले अनुभव आले, प्रचिती आली आहे महाराजांची.
श्री गणेशा.
आता माझी पूजा पूर्ण झालेली आहे आणि मी आज आरती करून घेते आहे स्वामी महाराजांची आणि देवांची. त्यानंतर
देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगधरणी ठेवून या माता. जय देव जय घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप.
आता ही आरती झाल्यानंतर स्वामी महाराजांची झलक बघा, किती छान हसतायत माझे स्वामी महाराज. सुंदर अशी पूजा झालेली आहे ही सकाळची पहिल्यांदा घरातल्या देवांची सर्वांची. आणि त्यानंतर मी आई लक्ष्मीची पूजा केली गुरुवारच्या मार्गशीर्षाची. ते आई अंबेची पण पूजा केली आणि इथे मी हे मकर ठेवलेलं आहे, पाठीमागचं बॅकग्राऊंड बनवलेलं. आता मी माझी एक झलक घेते महाराजांसोबत. आणि नंतरही मी गुरुवारची मांडणी केली आहे आई लक्ष्मी मातेला. बघा कसं छान सजवलेलं आहे मी. आणि सजवताना मी दाखवलं नाही आहे, मी आता डायरेक्ट पूजेला सुरुवात केली दीपप्रज्वलित करून.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ ह्रीं श्री लक्ष्मीदेवी नमः, श्री गजलक्ष्मी माते नमः. ॐ ह्रीं श्री लक्ष्मी देवते नमः. ॐ ह्रीं श्री लक्ष्मी देवी ह्रीं श्री नमः.
आता इथे माझी पंचोपचार पूर्ण अशी पूजा संपन्न झाली आहे. आई बघा किती छान दिसते आहे, कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या वेशामध्ये किती छान दिसते आहे. बापरे, सुंदर.
काल मी शिवलेली पिवळी साडी आईला किती उठून दिसते आहे. आणि ते वेणी, ते महाराज, माझे सकाळची पूजा छान अशी संपन्न झालेली आहे. आणि यानंतर मी पोथी वाचून घेतली आणि त्यानंतर बाकीची घरातील कामं आटोपली. आणि संध्याकाळी 4:30 वाजता मी स्वयंपाक करायला घेतला. आजचा स्वयंपाक सगळा कांदे लसूण विरहित होता, त्यामुळे फटाफट बनवला. जास्त नाही, अर्धा अर्धा ते पाऊण तासाच्या आत स्वयंपाक बनवायचा होता मला, कारण मला नंतर गुरुचरित्र पण वाचायचं होतं 5 वाजता. त्यामुळे मी फटाफट असं दोन्ही भाज्या आणि वरण बनवून घेतले. ही मी इथे वालाची भाजी म्हणजेच पावटे सोललेले आमच्या भाषेत, त्याची भाजी बनवली. नुसती फक्त आल्याची फोडणी दिली मी. पहिल्यांदा सुके थोडे मसाले घातले आणि त्यानंतर मी आलं टाकलं ठेचून चांगलं बारीक, आणि त्यामध्ये हा मी एक टोमॅटो टाकला थोडासा, असा जास्त बारीक पेस्ट नाही केली, थोडा क्रशमध्ये केला आणि छान असा परतून घेतला तेलामध्ये आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतलं. इथे मी घेवड्याची भाजी बनवली थोडीशी, ती पण त्याला पण कांदा लसूण वगैरे काही नाही घातली. आता छान असं तेल सुटल्यावर मी मसाले घालून घेते. 2-3 चमचे घरगुती गरम मसाला, 1 चमचा लाल कश्मीरी, चिमूटभर हळद आणि 1 चमचा धणे पावडर. हे बेसिक सर्व मसाले टाकून मी छान असं परतून घेतलं. दोन भाज्या आणि वरण बनवून मी पोथी गुरुचरित्र वाचून घेतलं आणि त्यानंतर मी भात आणि खीर बनवली शेवयाची आईला. आणि कारण मला हे सर्व बनवून परत वाचन करायचं होते संध्याकाळी पोथी आणि नंतर मला मंदिरात जायचं होतं. आता हे थोडे वाल परतून घेतले आणि त्यामध्ये गरम पाणी थोडं टाकलं आणि इथे भाजी शिजत ठेवली. जवळच्या मला दत्त मंदिरमध्ये पण जायचं राहिलेलं होतं, सकाळी जायला नाही मिळालं. आता इथे मी खोबरं जरा भाजीमध्ये जास्त टाकते घेवड्याच्या, कारण त्यामध्ये काहीच नाही आहे, ना कांदा ना लसूण काही नाही आहे, नुसती भाजी परतली आहे जिरे मोहऱ्याची फोडणी देऊन. इकडे दुसऱ्या गॅसवर बारीक करून ठेवते आणि इथे मी आता लगेचच कुकरमध्ये इन्स्टंट वरण बनवून घेते. डायरेक्ट कुकरमध्ये. डाळ मी शिजवली नाही आहे. डाळ मुगाची आणि तूर डाळ दोन्ही मिक्स करून मी अर्धा तास आधी धुवून त्यामध्ये स्वच्छ पाणी ओतून ठेवलं होतं. आता मी इथे फोडणी देते आहे जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे छान असा. कधी कधी घाई असली की मी अशीच वरण बनवते, फटाफट होतं. इकडे कुकर लावते, भाताचा वेगळा आणि इथे वरणाचा वेगळा. खूप घाई झाल्यावर मी असंच बनवते. थोडीशी हळद आणि थोडीशी हिंग टाकला आहे. आणि आता मी यामध्ये भिजत घातलेली डाळ टाकून छान असं मिक्स करून घेते. बघा पटकन बनते अशी डाळ, 3-4 शिट्ट्या काढल्यावर लगेच डाळ रेडी होते. त्यामध्ये आता अर्धा टोमॅटो टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर. हे बघा घाईघाईमध्ये मिरच्या पण राहिल्या माझ्या. थोडीशी कोथिंबीर थोडी इथल्या भाजीमध्ये टाकते घेवड्याच्या आणि थोडंसं वरती ओलं खोबरं चिरून घेते आणि लगेच मिक्स करून पहिल्यांदा थोडीशी एक उकळी काढून घ्यायची याला. मीठ घालायचं राहिलं, मीठ घालून घेते लगोलग. आज शॉर्टकटमध्ये मला स्वयंपाक बनवायचा होता कारण वाचन खूप होतं आज. हे बघा थोडीशी त्याला आता उकळी आलेली आहे आणि लगेचच मी आता कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या घेते. हे बघा इथे ही पण भाजी होत आली वालाची. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. छान अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक. हे बघा ही इथे माझी भाजी रेडी झाली, एक ओली भाजी. त्यानंतर मी वाचून घेतलं आणि हे नंतर मी खीर बनवली आणि ते कुकर लावलं. आणि ही संध्याकाळची आरती वगैरे करून झाल्यानंतर म्हणजे पोथी वाचून झाल्यानंतर दिवाबत्ती झाली बाहेर वगैरे. आणि ही संध्याकाळची झलक किती छान रांगोळी बघा. मी दुपारी घाईघाईमध्ये मी इथे तुलसी वृंदावनाच्या इथे पण ही छान अशी रांगोळी काढली आहे. तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा फ्रेंड्स आणि व्हिडिओला शेअर पण करा. इथे ही छान अशी अंबाबाई माता कोल्हापूरच्या अंबाबाई आईच्या रूपामध्ये सुंदर दिसते. इथे स्वामी महाराज सर्व माझ्या आता पूजा संध्याकाळ झाली आणि मी रात्री मंदिरात जायच्या आधी देवी आईला आणि स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला स्वयंपाकाचा छान असा. नंतर आम्ही मंदिरात आलो. मंदिरात बघा किती लाईन मोठीच्या मोठी लागलेली आहे. इथे भंडारा पण होता. चला तर आपण आता श्री दत्त महाराजांचे दर्शन करून घ्या तुम्ही.
बघा दत्त महाराज किती छान आणि मंदिर किती सुंदर सजवलं आहे. इकडे भजन चालू होतं, तिकडे एका बाजूला भंडारा चालू होता आणि खूप अशी लाईन होती. आम्हाला इथेच अर्धा तास गेला. त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि स्वयंपाक वगैरे जेवण करून घेतलं छान असं. आजचा दिवस खूप छान सुंदर गेला. तुम्हालाही आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, त्यामुळे क्षमस्व. आणि असेच नवनवीन व्हिडिओंसाठी मला सबस्क्राईब करा. Thank you आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.